काय हो, पोरांची शाळा सुट्टी पडल्या फिरोज जावा म्हटल्याशी, सुट्टी संपवून शाळा सुरू हुज बेली. खरं तुम्ही काय फिरोज त्याला नाव काढीनाशी. चला की जावा फिरोज.
पूजा, तू जरा तर कळताय का नाही? फिरोज जाऊ म्हणतीस आहे ते का फुकट होताय? पैसे नको? माझ्याकडे बेटा पैसे नाही खिशात आणि ते फिरोज जाऊ म्हणतीस आहे. जरा तर डोकं वापर ग.
अरे देवा, तुमच्याकडे तर पैसेच नाहीत नी. तर तुम्हीच म्हणल्याशी निमाज काश्मीरच फिरोज जावा म्हणून.
पूजा, मी आज तू काश्मीरच फिरोज जाऊ म्हटलं? जरा तर खरं बोल.
खरंच सांगोलाव की फेसबुकवर या सांगोल्याशी की काश्मीरला जावा फिरोज म्हणून, ती रिया मिया असती, समजलं?
माफ करना. ओम साई.